Artlist dot I O.
त्यांचं खूप खूप स्वागत. आज nagpanchami. नागपंचमीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे जे कडबू असतात, कोणी दिंडे म्हणतात, कोणी कडबू म्हणतात, आमच्या इकडे कडबू म्हणतात, तर ते कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि बाकीचा पण जो नैवेद्य असतो तो पण दाखवणार आहे.
Music licensing reimagined.
चला तर मग आपण सुरू करू. पुरणाचे कडबू बनवण्यासाठी मी इथे डाळ जी आहे, चणा डाळ, ती शिजवून घेतलेली आहे. ही सव्वा वाटी घेतलेली आहे मी डाळ. ही जी माझ्या घरातली नॉर्मल वाटी आहे त्या वाटीने सव्वा वाटी मी डाळ घेतलेली आहे आणि थोडंसं मूठभर तांदूळ टाकलेले आहेत, का तर आमच्या घरामध्ये मोकळं जे पुरण असतं ते अजिबात आवडत नाही, थोडंसं चिकट पुरण असं लागतं, त्यामुळे मी थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत.
Artlist dot I O.
तर आता हे मिश्रण जे आहे ते थोडंसं थंड झाल्यावर मग पुरण वाटले वाटेल मी. आता पुरणाची जी डाळ आहे ती थो थोडी थंड झालेली आहे.
Music licensing reimagined.
मी इथे मिक्सरचं भांडं घेते. मी मिक्सरमध्येच वाटणार आहे पुरण. आता हे जे पाणी आहे ते मी बाजूला काढून ठेवणार आहे. आता डाळीतलं पाणी सगळं मी काढून घेतलेलं आहे. तर मिक्सरमध्ये टाकते मी डाळ.
Artlist dot I O.
आता यामध्येच मी अर्धी वाटी साखर घेणार आहे आणि अर्धी वाटी गूळ पावडर घेणार आहे. तुम्ही गूळ अख्खा गूळ चिरून घेतला तरी चालेल, काही हरकत नाही.
Music licensing reimagined.
मी इथे गूळ पावडर यूज करते. मी इथे अर्ध्या वाटीला थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित वाटून घेणार आहे मी. बऱ्याच जणांना फक्त साखरेचं पुरण आवडतं, बऱ्याच जणांना फक्त गुळाचं पुरण आवडतं. आमच्या घरी अर्ध गूळ आणि अर्धी साखर असं मिश्रण पाहिजे असतं, त्यामुळे मग मी तसं ॲड केलेलं आहे.
Artlist dot I O.
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर किंवा गूळ कोणतंही ॲड करू शकता. मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे आणि जे पुरण आहे ते आपण यामध्ये टाकणार आहोत.
आता ही जी डाळ आहे आपण वाटून घेतलेली ती छान मस्त आपल्याला शिजवून घ्यायची आहे. म्हणजे जे काही पाणी वगैरे थोडंसं राहिलेलं आहे ते छान आटलं पाहिजे. आता बरेच जण डाळ शिजतानाच म्हणजे त्यामध्ये गूळ टाकतात किंवा साखर टाकतात. मी ह्या पद्धतीने करते, डायरेक्ट मिक्सरमध्येच मी साखर आणि गूळ ॲड करते. मला थोडीशी ही प्रोसेस जरा इझी वाटते. म्हणजे साखरेचे दाणे किंवा गुळाचे जे काही खडे असतात किंवा थोडंसं गूळ चिरायला थोडंसं मोठे खडे जातात, तर ते पटकन मिक्सरमध्ये बारीक होऊन जातात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही प्रोसेस यूज करू शकता, काही हरकत नाही. आता लो फ्लेमवर आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे पुरण. आता आपलं पुरण इथे जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत आपण जी हरभऱ्याचा जो पाला असतो त्याची आज भाजी असते, तर ती भाजी आपण करणार आहोत. हा जो हरभऱ्याचा पाला आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाहू शकता. आता ह्याची भाजी आपण करणार आहोत. मी इथे थोडंसं तेल टाकते. तेल थोडंसं तापलं की यामध्ये आपल्याला ही जी डाळ आहे ती मी एक पंधरा मिनटं भिजवून ठेवली होती, मुगाची डाळ आहे, तर ही मुगाची डाळ आपल्याला ॲड करायची आहे आणि मिरची.
आता तापलंय.
आता यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकायचे, अगदी थोडेच टाकायचे.
जिरे मोहरी छान तडतडलेत. आता यामध्ये जी डाळ भिजवलेली आहे ती टाकायची आहे. आता डाळ जी आहे ती छान शिजली की मग आपल्याला जो हरभऱ्याचा पाला आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. आता मिरची टाकते मी, एकच मिरची घेतलेली आहे. या भाजीला मिरची नाही टाकली तरी काही हरकत नाही आहे, खूप छान लागते ही भाजी. साईड बाय साईड पुरण पण बघूया आपण. आता ही जी भाजी आहे ती शिजत आली की मग ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. छान लो फ्लेमवर झाकण ठेवून आपल्याला शिजवायचं आहे. पाहू शकता किती छान दिसते ही भाजी, कलर पण पूर्ण चेंज झालाय. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. पालेभाजीला मीठ जास्त लागत नाही, त्यामुळे आपापल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अजून एक पाच मिनटं आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. आता ही जी भाजी आहे ती शिजत आली की मग ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. छान लो फ्लेमवर झाकण ठेवून आपल्याला शिजवायचं आहे.
आता यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता पुरण जे आहे ते आपलं तयार आहे. छान असा मस्त गोळा तयार झालेला आहे. पुरण झालंय हे कसं ओळखायचं, तर हा चमचा जो आहे तो पूर्ण यामध्ये उभा राहतोय, म्हणजे आपलं पूर्ण पुरण जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे पुरण थोडंसं आपण थंड करायला घेऊया. आता आपल्याला पुरणामध्ये विलायची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर मी इथे कुटून घेतली आहे. आता आपण हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. मस्त असा सुवास पसरलेला आहे. पुरण शिजायला अजून एक पाच मिनटं लागतील. आता डाळ पण आपली छान शिजली आहे. आता थोडीशी हळद टाकायची यामध्ये आणि हा जो पाला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. आता यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता पुरण जे आहे ते आपलं तयार आहे. छान असा मस्त गोळा तयार झालेला आहे. पुरण झालंय हे कसं ओळखायचं, तर हा चमचा जो आहे तो पूर्ण यामध्ये उभा राहतोय, म्हणजे आपलं पूर्ण पुरण जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे पुरण थोडंसं आपण थंड करायला घेऊया. आता भाजी तयार आहे का बघूया. भाजी पण छान झाली आहे. आता गॅस बंद करते मी आणि झाकूनच ठेवायचं याला, म्हणजे अजून छान शिजेल भाजी. आता आपण बघणार आहोत कढी. तर मी इथे तेल तापवत ठेवलेलं आहे. यामध्ये जिरं मोहरी जिरं मोहरी छान तडतडले. आता यामध्ये मिरची टाकते.
थोडंसं हिंग आणि आलं लसूणची पेस्ट. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे मोठे तीन चमचे दही घेतलं होतं, दह्यातली कढी करते मी, आणि दोन चमचे आपला नॉर्मल जो पोह्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून आता यामध्ये ओतूया. आता चवीपुरतं मीठ टाकते. आता लो फ्लेमवर छान ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. थोडंसं लो टू मीडियमच करायचं. पूर्ण जर लो फ्लेमवर जर तुम्ही कढी केली तर दही जे आहे ते फाटू शकतं. आता कढीला छान उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आपल्याला. कढी पण छान उकळली, आता गॅस बंद केलाय मी. मस्त कोथिंबीर टाकूया वरनं. तयार आहे आपली कढी. आता मी इथे आपल्याला जे पुरणाचे कडबू करायचे आहेत आणि फळं करायचे आहेत हिरव्या भाजीसोबत खायला, तर त्यासाठी मी इथे एक मोठा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक चमचा रवा टाकायचा आहे. आता हे छान मी मळून घेते. आता आपण पुरणाचे कडबू करायला घेतोय.
इथे मी थोडंसं हलकंसं पीठ लावून घेणार आहे. आता ह्याला छान लाटून घेऊया. एक पाती तयार करायची आहे. आता यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे. छान असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आणि याला अशा कळ्या पाडायच्या आहेत. आता छान ह्याला तळून घ्यायचं आहे आपल्याला. उकडून पण घेऊ शकतो किंवा तळून पण घेऊ शकतो. असेच मी बाकीचे पण तयार करून घेते. आपल्याला ह्याच कणकेचे पाती तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे जे हिरव्या भाजीसोबत फळं जे खातो ते ह्याचे असतात.
आता हे मी मोठी पात इथे छान लाटून घेतलेली आहे. आता ह्या ज्या पाती आहेत ह्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत पाण्यामध्ये. मी इथे पाणी ठेवलं आहे बॉईल करायला. यामध्ये थो एक चमचा तेल टाकले, म्हणजे जे पाती आहेत ते एकमेकांना चिकटणार नाही. आधी एवढ्याच टाकते मी. एक पाच ते सात मिनटं छान ह्याला उकडू द्यायचं आहे. आमच्याकडे हिरव्या भाजीसोबत ही फळं खाल्ली जातात. तुमच्याकडे nagpanchami च्या दिवशी काय मेनू असतो हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी इथे तेल तापवत ठेवले. तेल आता छान तापलेले आहे. आता हे कडबू जे आहेत पुरणाचे ते छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला. छान लो फ्लेमवर ह्याला तळून घ्यायचं आहे आपल्याला. फळं पण छान उकडल्या गेलेली आहेत.
बाकीचे पण उकडून घेऊया. पुरणाचे कडबू आता छान तळले गेलेत, मस्त गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. पाहू शकता. आता आपण बेसनाचे वडे जे आहेत ते क-, क-, कसे करायचे ते बघणार आहोत. मी आता इथे दोन वाटी बेसन घेणार आहे. हे वडे खूप मस्त लागतात, दहा ते बारा दिवस आरामात टिकतात. माझ्या मिस्टरांची नेहमी ऑर्डर असते की हे वडे जास्त असले पाहिजे, त्यामुळे मी जास्तीचं प्रमाण घेतेय. <laughs> एक चार चमचे मी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हळद, हे बेडगी मिरचीचं तिखट आहे एक चमचा, हे घरचं तिखट आहे, थोडेसे तिखटच छान लागतात हे वडे, त्यामुळे दोन चमचे तिखट टाकते मी. थोडीशी धना पावडर एक चमचा, चवीपुरतं मीठ आणि तीळ टाकते मी. भरपूर असा चिरलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचं आहे हे सगळं. खूप जास्त टेस्टी लागतात हे वडे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता हे मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घेते. यामध्ये मी थोडेसे जिरे पण टाकलेत.
आणि आता आपण जे पुरणाचे कडबू जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. ऑलरेडी तेल खूप गरम आहे, तर तेच तेल आपण यामध्ये ॲड करणार आहोत दोन चमचे. गरम तेल टाकलं ना की वडे छान असे कडक होतात, टेस्टी लागतात खूप. आता पीठ जे आहे ते छान मळून घेतले मी. आता आपल्याला ह्याचे वडे करायचे आहेत. वाटीमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. इथे बेकिंग पेपर घेतला आहे. बेकिंग पेपरला छान तेल लावून घेतलं आहे. आता छान लाटून घ्यायचं आहे गोल वडे. पूर्ण बेसन असल्यामुळे थोडं लाटण्याला चिकटतं, त्यामुळे तेल थोडंसं जास्तच लावायचं आहे. तुम्ही पुरी बनवण्याचं जे यंत्र असतं त्यामध्ये केलं तरी चालेल. आता बाकीचे पण आपण वडे बनवून घेऊया. आता पुरणाचे जे कडबू तेलात तळले होते तेच तेल मी इथं यूज करतेय. तेल आता तापलेलं आहे. आता हे वडे छान आपल्याला तळून घ्यायचे.
वडा आता छान तळला गेलाय. बाकीचे पण वडे आपण तळून घेऊया छान. तयार आहे मस्त nagpanchami निमित्त हा खास नैवेद्य. इथे पुरणाचं कडबू मस्त, ह्यावर तुपाची धार, बेसनाचे वडे, कढी, हरभऱ्याच्या पाल्याची भाजी, फळं, भात, वरण. कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Thank you.